नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी अनुदानाबद्दल महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, 8 डिसेंबरपर्यंत शेतकऱ्यांनी कोणते कामे करावी की त्यांना थांबलेले अनुदान हे मिळणार आहे, त्यासाठी कोणते काम आहे आणि शेतकऱ्यांनी कोणते डॉक्युमेंट गोळा करायचे त्याची सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये सांगितली. तर चला बघूया व्हिडिओ.
नमस्कार. हंगाम 2025 मध्ये राज्यभरात झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झाले. या नुकसानीची भरपाई देण्यासाठी राज्य सरकारने मदतीचे पॅकेज जाहीर केलेले आहे. शेतकरी मित्रांनो, त्यासाठी जिल्हा प्रशासनाने पंचनामे करून डेटा अपलोड केला. पात्र शेतकऱ्यांची यादी तयार होऊन अनेकांना अनुदान मिळाले असले तरी अजूनही हजारो शेतकऱ्यांचे पैसे हे अडकून बसलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, याचे मुख्य कारण म्हणजे KYC प्रलंबित असणे हे आहे. फार्मर ID नसलेले शेतकरी, मृत खातेदार, सामायिक खाते असलेले लाभार्थी, तसेच चुकीचे बँक तपशील आणि अपूर्ण दस्तऐवज या सर्वांमुळे मोठ्या प्रमाणात अनुदानाचे वितरण थांबले आहे. शेतकरी मित्रांनो, आता KYC पूर्ण करण्यासाठी विशेष मोहीम काय आहे ते बघूया. या अडचणीवर मात करण्यासाठी प्रशासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. 21 नोव्हेंबर 2025 रोजी झालेल्या वरिष्ठ स्तरावरील बैठकीत सर्व जिल्हाधिकाऱ्यांना अनुदान तात्काळ वितरित करण्याचे आणि KYC प्रलंबित शेतकऱ्यांची स्वतंत्र यादी जाहीर करायचे आदेश देण्यात आले आहे. याच आदेशानुसार प्रशासनाने 3 डिसेंबर ते 5 डिसेंबर या 3 दिवसामध्ये राज्यभर विशेष KYC मोहीम पुन्हा सुरू केली आहे. प्रत्येक जिल्ह्यात तलाठी कार्यालय, पंचायत समिती आणि शाखा या सर्व ठिकाणी शेतकऱ्यांची KYC करण्यासाठी विशेष काउंटर उघडण्यात आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची KYC बाकी आहे त्यांनी तात्काळ आवश्यक कागदपत्रासह उपस्थित राहून प्रक्रिया पूर्ण करणे गरजेचे आहे. आता शेतकरी मित्रांनो, 5 डिसेंबर पासून अनुदान वितरण पुन्हा सुरू होणार का ते बघूया. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमुळे अधिकारी व कर्मचारी निवडणुकीत गुंतलेले होते, ज्यामुळे अनुदानाचे वितरणाला गती आली नव्हती. आता शेतकरी मित्रांनो, ते निवडणुका झाल्या, आता त्या अनुदानाला गती आलेली आहे. विशेष KYC गॅपनंतर सर्व डेटा अपलोड झाल्यानंतर, अपडेट झाल्यानंतर 5 डिसेंबरपासून अनुदानाचे वितरण पुन्हा सुरू करण्याचे निर्देश प्रशासनाने दिलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो, पहिला टप्पा बघूया. ज्या शेतकऱ्यांची KYC पूर्ण आहे, फार्मर ID तयार आहे आणि बँक तपशील योग्य आहेत शेतकरी मित्रांनो, त्यांच्या खात्यावर हे थेट पैसे जमा होणार आहे. आता दुसरा टप्पा बघूया की 3 ते 5 डिसेंबर या दरम्यान KYC पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांची पडताळणी करून त्यांना अनुदानाचे वितरण केले जाईल. अहमदनगर, <coughs> सोलापूर, बीड, धाराशिव, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात KYC प्रलंबित आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली KYC तपासणी आणि फार्मर ID check करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, आता हिवाळी अधिवेशनात महत्त्वाचा मुद्दा उपस्थित काय होणार ते बघूया. 8 डिसेंबरपासून सुरू होत असलेली हिवाळी अधिवेशनात विरोधी पक्षाचे खासदार आणि आमदार अनुदान वितरणातील उशीर, अडथळे आणि तांत्रिक समस्या हे सर्व मुद्दे जोरदारपणे मांडणार आहेत. त्यामुळे सरकार आणि प्रशासनावर अनुदान लवकरात लवकर देण्याचा दबाव वाढला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी 3 ते 5 डिसेंबर दरम्यान सुरू असलेली KYC मोहीम चुकवू नये असे आवाहन सुद्धा करण्यात आलेले आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या अनुदानाचे पैसे लवकर थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.